Hello friends, welcome to my new video. तर आज शिवात्मजाला घेऊन काही खाली खेळायला जाणार नाही आहे, कारण कारण काल रात्रीपासून शिवात्मजाला थोडासा ताप येतो आहे. तर तिने द्राक्षे खाल्ले होते, तर द्राक्षे खाल्ल्यामुळं तिला मागच्या वेळी पण त्रास झाला होता आणि आता परत कालपासून ताप येतो आहे. मागच्या वेळी उलट्या आणि उलट्या झाल्या होत्या आणि आता ताप येतो आहे कालपासून. तर त्यामुळं खाली काही खेळायला घेऊन गेलं नाही, त्यामुळे शिवात्मजाचं चाललं इथं खेळणं घरातल्या घरामध्ये. शिव
याचा फोटो का
बाबू, तुला कसं वाटतं आता?
छान वाटते मला.
आता परत तर काय त्याला म्हणजे आला नाही आहे ताप.
याचा फोटो का
हो, छान छान. तर जे कोणी छोट्या बाळांना द्राक्षे देत असेल त्यांनी म्हणजे मी तसं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि नंतर परत चांगल्या पाण्याने धुवून वगैरे एकदा दोनदा तिला दिले होते, पण तरी <clears throat> तिला ते मागच्या वेळी पण त्रास झाला आणि आता पण त्रास झाला. तर म्हणजे मला असं वाटतं की छोट्या बाळांना जर द्राक्ष द्यायचे असेल तर विचार करूनच द्यावे, कारण त्यावर खूप जास्त फवारणी केलेली असते. त्यामुळे तसे द्राक्ष म्हणजे चवीला तर गोड होते, पण माहीत नाही शिवात्मजाला त्रास झाला त्याने. काय करते शिव?
हे नाही निघत नाही.
नाही कोणतं?
हे
आणि शिवात्मजाचं उद्यापासून स्कूल स्टार्ट होणार आहे, तर उद्या आणि परवा शिवात्मजाला हो सुरू होणार आहे.
चार नाही होणार, सुरू होणार असते.
एक एक तास बोलवलेला आहे स्कूलमध्ये उद्या आणि परवा. तर उद्या दहा ते अकरा आहे आणि परवा दहा ते अकरा आहे. पण विचार करत आहे की शिवात्मजाला स्कूलला उद्या पाठवू की नको, पण नंतर असं वाटतं की पहिला दिवस आहे तर एक तासच आहे स्कूल, त्यामुळं असं वाटतं घेऊन जावं. तर बघू आता. आता तर तिला सकाळी आली होती ताप साडे अकरा वाजता, अजून तर परत काय आलेली नाही आहे, तर बघू आता.
बोटात निघालं होतं मला.
आणि ताप आला तरी तिला जास्त नाही येते, म्हणजे एकदम थोडा ताप येतोय
आता मी दुपारी येत असतो मला ताप.
आणि नऊ नऊ आठ आठ नऊ नऊ तासांनी येतोय.
ए आई, आई मग दुपारी ताप येत असतोय म्हणून
तर हो का, ओके. स्कूलला जायचं आहे का उद्या मग?
उद्या सुरू जायला जायचे मला.
ओके, जाऊ आपण. हां
तू मग सोडलं जाते काय?
हो, येईन ना मी सोडवायला शिवला.
तू मग सोडलं नेणार, डब्बा घेणार, टिफिन घेणार,
हो हो, टिफिन टिफिन घेऊ ना आपण शिवचा. आणि टिफिनमध्ये काय द्यायचं?
खाऊ घ्यायचा, बिस्किट नाही घ्यायचं, गंडात बिस्किट डोसा
डोसा घ्यायचा का?
ओके, डोसा देऊ आपण. हा
ॲपल घ्यायचा, मँगो घ्यायचा, ज्यूस घ्यायचा, सगळं घ्यायचं.
ओके, घेऊ आपण.
बॉम्ब पण घ्यायचा खेळायला तिथं, चमचा पण घ्यायचा, दस चमचम घ्यायचे.
हो का? ओके, घेऊ आपण. ओके, घेऊ आपण.
आणि चमचम तिथं टाकायचं नाही खाली, खाली फुलते चमचम.
नाही. हो.
मग काय काय करू आपण?
तर आता शिवात्मजाला घरामध्येच खेळवत खेळवते. आणि शिवात्मजाची शिव. तर ज्यांना कोणाला म्हणजे असं काही फ्रूट्स वगैरे द्यायचे असतील तर म्हणजे थोडं विचार करूनच द्या, कारण फळांनी पण त्रास होतोय, कारण वा म्हणजे ऋतू पण बदलला आहे ना, म्हणजे कधी ऊन कधी पाऊस, त्यामुळं पण मुलांना त्रास होतोय. तर शिवात्मजाला तर दोनदा म्हणजे माझा अनुभव आहे, दोनदा तिला द्राक्षाने त्रास झाला.
मी जुजू तिकडे.
तर त्यामुळं आता मी यापुढं तर तिला देणार नाही आहे द्राक्षे.
आई आई ए आई आई ए आई, मग मी जुजून तिकडे.
हम्म. हो का? जुजूत उलटी आत्ता नाही, मागच्या वेळी केली होती.
मागच्या वेळी
हम्म, मागच्या वेळी उलटी झाली होती ना तुला, आता ताप येतोय ना.
नाही आला अजून, आता नाही येणार आहे. मग बरं झालं ताप.
चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आपण बघू काय आलंय पार्सल.
काय आता ना आपण बघू. किती बाराच नऊ सात आहे ना.
हो चल खोल, काय काय बघ. हे बघ काय आलं. शिवात्मजाच्या शाळेची तयारी. शिवात्मजाचं काय आलंय? टिफिन. आणि काय आलंय? सॉक्स. दाखव
हे आपण आणतो.
कसा आहे टिफिन शिव?
हे काय ना,
हा मी काढून देते, थांब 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 थांब.
हे पण हे बारा नऊ सात आहे. हे मी
हे बघ इथं स्पून येतं दोन.
हे
ते काढू नको, काढू नको, नंतर नंतर स्कूलला जाताना घेऊन जायचं.
मी पोळे करतो. मग हे चमचा असेल
हा आणि असा टिफिन आहे. छान आहे का टिफिन?
छान. हे हे असं असं
व्हाईट कलरचे सॉक्स.
मध्ये हे हे दे हे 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 पण नाही येत. हे कोण आहे?
सॉक्सची क्वालिटी देखील खूप छान आहे आणि दोन्हीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जर घ्यायचं असेल तर घेऊ शकता. टिफिन आणि सॉक्स दोन्ही पण खूप छान आलेले आहेत. अ द्या ठेवून, चला आता स्कूलला उद्या जायचं तेव्हा घेऊन जायचं, ठेवून द्या आता. आणि इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, म्हणजे हिला सक एवढा ताप येतोय कालपासून, तरी पण ही अशी म्हणजे हिचे काहीतरी उद्योग चालूच असतात नेहमी. काय
आपल्याला
बघा.
अजून अजून तू
आणि हिला उतरता येत असतं तरी पण हिला म्हणजे तरी आवाज देते मला की मला उतरव म्हणून.
अजून अजून
हा, कशाला वर चढली तू मग?
मी
उतर तुझ्या हाताने खाली आता.
पण फारेल माझं.
आणि काल पाऊस झाला तर मस्तच वातावरण झालं. आज थोडं ग म्हणजे कमी गरम होतंय जरा. काय आलंय काय माहिती बाबा, जावं लागेल आपल्याला खाली बघायला. इथं काहीतरी खेळणी दिसते क्लब हाऊस समोर, तर माहित नाही काय आहे ते. खाली उतर.
मी असं करते.
बघा ही. हिला म्हणजे असं आपलं मोकळं सोडूच शकत नाही गॅलरीमध्ये, तिच्यावर कंटिन्यू कोणीतरी लक्ष ठेवायला पाहिजे असतं.
बघ सायकल, सायकल बघ, सायकल आईस बघ स्कूटर तिकडं तिकडं तिथे.
आणि आज पण असं वातावरण झालेलं आहे थोडं, आता माहित नाही आज पण पाऊस येतो की काय.
आई, पाऊस आला पाय, सुरू झाला पाऊस.
नाही, इथं बघू शकता झाडाला किती छान अशी फुलं आलेली आहे.
अजून आता कोण आहे? आई, कोण आहे ग
कुठं ग?
तिथं? कोण आहे ग?
अशी उत्सुकता आहे बघा ही. खाली उतर. नो नो. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे मी सांगितलं की खाली कसले तरी स्टॉल लागले क्लब हाऊस समोर, तर आता आम्ही तिकडे बघण्यासाठी चाललेलो आहोत. तर बघू शकता किती गर्दी झालेली आहे आणि इथं खूप मस्त वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. पण शिवला ताप आल्यामुळे शिवात्मजाला मी काही खाली घेऊन आलेले नाही आहे. तर मी आणि माझी सासूबाई आम्ही दोघी चाललेलो आहोत खाली. तर छान मस्त असे स्टॉल लागलेले आहेत तिथं. तर म्हणजे मोस्टली मुलींसाठीच आहेत dress किंवा मेकअपचं सामान वगैरे. तर इथे मी एक dress घेतलेला आहे, म्हणजे dress मटेरियल आहे, तर हे स्टिच करून घ्यावं लागेल. तर मी कोणतं घेतलं ते तुम्हाला दाखवते पुढे. तर मग आणि ते मस्त असं छोट्या मुलांच्या खेळण्या खाण्यासाठी पिझ्झा वगैरे आलेला आहे आणि ती dress देखील छान छान आलेले आहेत. इथे बघू शकता खाण्याचे स्टॉल मस्त असं खाकरा वगैरे आणि इथं मेकअपचं सामान छोट्या मुलींचं, मोठ्या मोठ्या बायकांचं असं सगळं मस्तपैकी आलेलं आहे.
फिश आहे.
तर हा dress मी घेतलेला आहे. हे dress मटेरियल आहे, स्टिच करून घ्यावं लागेल. तर तुम्हाला हा dress dress कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं करते?
आणि शिवात्मजा आणि श्रेयांसाठी लाईटिंगचा बॉल घेतलेला आहे आणि हे खा खायला घेतलेला आहे. तर शिवात्मजा ते बॉल बघून शिवात्मजाची
ये
एक सियाला एक तुला.
रिॲक्शन बघा किती म्हणजे आनंद झालेला आहे तिला.
एक ना हे हे मला एक. अरे, याची लाईट बंद केली.
छोट्या मुलांचं असं काही नसतं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये देखील त्यांना खूप आनंद होतो.
हम्म. जोरात कर.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.